मकर संक्रांतीला देवी ज्या रंगाचे वस्त्र धारण करून येते तो रंग संक्रांती वर्ज्य असतो. यंदा देवी पिवळ्या रंगाची साडी परिधान करून येत आहे. त्यामुळे महिलांना प्रश्न पडलाय, सोन्याचे दागिने घालायचे की नाही? शिवाय हळदी कुंकू समारंभात हळद वापरायची की नाही? अवघ्या काही दिवसांवर या वर्षातील पहिला सण मकर संक्रांतीचा सण आला आहे. येत्या 14 जानेवारी 2025 देशभरात मकर संक्रांतीचा सण साजरा करण्यात येणार आहे. महाराष्ट्रात महिला सुगड पूजेसह हळदी कुंकू समारंभ करतात. सण म्हटलं की महिलांचा उत्साह पाहण्यासारखा असतो. मकर संक्रांतीला देवाला तिळगुळाचा नैवेद्य दाखवला जातो. तर सण म्हटलं की महिलांना नटता थटता करण्याची संधी. मग साडी कोणती नेसायची, त्यावर दागिने कुठले अन गजऱ्याशिवाय महिलेचा शृंगार अपूर्ण मानला जातो. मकर संक्रांती म्हणजे काळा रंगाच्या साडीला महत्त्व असतो. पण त्याशिवाय मकर संक्रांतीला कुठल्या रंगाची साडी, कुठल्या रंगाच्या गोष्टी वर्ज्य असतात ते महत्त्वाचं असतं. हिंदू धर्मानुसार मकर संक्रांती सणाबद्दल काही नियम सांगण्यात आले. 14 जानेवारी 2025ला सूर्य सकाळी 8:55 मकर राशीत प्रवेश करणार आहे. तर या दिवशी देवी पिवळ्या रंगाची साडी परिधान करून वाघावर स्वार होऊन येणार आहे. तर तिचं उपवाहन घोडा आहे. शिवाय कपाळावर केशरी टिळा असणार आहे. त्यामुळे यंदा पिवळ्या रंगाच्या साडीसह पिवळ्या बांगड्या, पिवळ्या रंगाच्या वस्तू, त्यासोबत देवी केशरी टिळा, जाईच्या फुलांचा गजरा आणि पिवळ्या रंगाची फुले यावर बंदी असणार आहे. हळदी कुंकू समारंभाचं काय? सोन्याचे दागिनेही नाही घालायचे? आता महिलांमध्ये संभ्रम निर्माण झाले आहेत. जर यंदा मकर संक्रांतीमध्ये पिवळा रंग वर्ज्य आहे तर सोन्याचे दागिने आणि हळदी कुंकवाच्या समारंभात हळद वापरायची का? तर देवी पिवळ्या रंगाची साडी आणि बांगड्या घालून येणार आहे. त्यामुळे पिवळ्या रंगाचे काही वापरायचं नाही. पण तुम्ही सोन्याचे दागिने घालू शकतात, कारण यंदा मोत्याचे दागिने घालायचे नाही आहे. होय, देवी मोत्याचे दागिने घालून येणार आहे. तर देवीने केशरी टिळा लावला आहे. त्यामुळे हळदीशी त्याचा काही संबंध नाही. त्यामुळे महिलांनो, तुम्ही हळदी कुंकू समारंभ करू शकणार आहात. श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.